जी उत्तम अशी या ठिकाणी जबाबदारी त्यांनी स्वीकारली, तर सुभाष धोत्रे यांचाही सन्मान होत आहे. प्रवीण वाघमोडे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. आणि यानंतर 3 सन्मान होतील, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. तर त्यांना हा हा ओके, महाराज एक येतं, स्वप्नील मामा एक आहे आणि किरण मामा एक आहे. यांच्या मागे लागायचं, आपल्याला काही भांडायचं नाही.
तीन बाजूला जायचं, तुरायचा मध्ये.
आपण उद्या फॉलिंग मध्ये करणार आहोत. खाली खाली खाली. आपल्यामध्ये 12-13 शिक्षक या ठिकाणी बनले होते, त्यापैकी 3 शिक्षकांनी उत्तम शिकवलं असा कौल तुम्ही दाखवला. सगळ्यांनीच उत्तम शिकवलं, परंतु त्याच्यामध्ये पण फर्स्ट सेकंड थर्ड राहतोच. तर मी प्रथमतः तिसरा क्रमांक ज्यांचा आलाय, किरण नरोडे यांना विनंती करतो की आपला सन्मान शिकवण्यासाठी पुढे यायचं आणि मी प्रवीण सरांना विनंती करतो त्यांनी तो सन्मान या ठिकाणी करायचा आहे. पुस्तक या ठिकाणी पुस्तक, एक चिप्सचा पुडा आणि कॅडबरी देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे. तुला दिली भेट. त्यांना विनंती यायचं पुढे यायचंय आणि आबा सरांना विनंती करतो त्यांनी पुस्तक, 40 वाली कॅडबरी आणि एक चिप्सचा पुडा या ठिकाणी यांना भेट भेटतोय. आणि सर्वोत्तम शिकवलं असा तुम्ही कौल दाखवला आपले तुकाराम गाडे महाराज यांना फर्स्ट क्रमांक या ठिकाणी आपण देत आहोत. तर ती माझ्या सॉरी आबा सरांच्या हस्ते 80 रुपयाची कॅडबरी, एक चालू घडामोडीचं पुस्तक हे महत्वाचं आहे आणि 40 रुपयाचा चिप्सचा पुडा देऊन या ठिकाणी हा 40चं पोत.
टोटल किती झाली बरं माझी मग?
42.
पुस्तक पुस्तक ना.
हा माझी वार. वा, सर्वोत्तम असा सन्मान या ठिकाणी आबा सरांनी त्यांचा केलेला आहे. हे सगळ्यात महत्वाचं चालू घडामोडीचं पुस्तक, सगळ्यात महत्वाचं चालू घडामोडीचं पुस्तक आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं म्हणजे 40 वाली कॅडबरी, 80 वाली का? बरं, 80 वाली कॅडबरी.
आणि 40 चिप्स पोत देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे. मी सर्वांनाच या ठिकाणी सगळ्यांचा आभार व्यक्त करीन, कारण ज्यांनी शिक्षक म्हणून या ठिकाणी शिकवलं त्यांचं पण आणि ज्यांनी या आपल्या नवीन शिक्षकापुढे शांततेमध्ये शिकून घेतलं त्याबद्दल मी शिक्षकांचं बी या ठिकाणी शुभेच्छा त्यांना देतो, अभिनंदन करतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि त्यासोबत तुम्ही या शांततेच्या वातावरणामध्ये त्यांना शिकवण्याला प्राधान्य दिलं, त्यांना सपोर्ट केला आणि व्यवस्थितपणे त्यांच्याकडून शिकून घेण्याचा प्रयत्न केला, सपोर्ट जो केला त्यांचा विशेष तुमचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम.